चला आता आहे ना आंब्याच्या झाडाला चांगली पत्ती फुटली आता छाटणी बिटणी झाली व्यवस्थित आता पुढ या टायमाला चांगले आंबे आंबे येतील आता बगीचा मग आता भारी झाला आपला पण याच्यात गबाळ लय झालं बा तर एखादा माणूस पाहावा लागत आहे याला एकदा तणनाशक मारलं का तेव्हा व्यवस्थित दिसेल नाही तर सगळं तेच बी बारा पडत राव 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 खाली रानामध्ये गबाळच लय वाटे नाही आता आहे ना हे गबाळ काढणं गरजेचं आहे नाही तेव्हा व्यवस्थित दिसेल बगीचा आपला आंब्याचे आमराई व्यवस्थित दिसत झाली ना तिकडून नारळी झाडे चांगले झाली आता आता हे गबाळ उपटावं लागत आहे यायला गबाळ झालंय
दादा तुम्ही का बरं गवळ काढून राहिले
मग आता कोण काढील आता येण्याचं पाय ना गबाळ किती झालंय हा?
हा
एखादा माणूस पाहावा लागत आहे नाही तर आमराई किती बरी झाली आपली आहे ना
हा नाही तर बाय बोलून घ्या ना
अहो, बाया ना भेटतीच नाही पाऊस झालाय ना सगळे का सगळ्याचे काम संघच आले
मी पाहू का विचारून गावात
पाय बरं त्या कमळीला राधीला त्याला विचारून हा?
हा ना त्या मा मी ते त्या माझ्या लय लाड करते मग विचारून पाहते मी हा पण मी तुम्हाला हे सांगायला आले ते मी ना रुपीच्या घरी चालले
हा का काय? आता रुपया रुपीच्या घरी काय
अहो तिला ना पाहुणे पाहिले येऊ राहिले हा ते तारू खेळलीचे वाटतं हा मग ती म्हटली का ये मला मदत करू लागायला मेकअप बिकअप
तिला? कुठले हा का बरं जाय मग जा जा तू एक कर त्या राधिका जाऊ पाय हिच्या का टक्के का जर टक्के जर बा- भेटले ना तर तिला मला मा- माझा आधार पा- बोलावले तुम्हाला हा?
बरं बरं सांगते सुधरा जरा सुधरा हा.
नाही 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 अ- अ- ते पाय अगं आपल्याला कामाला लागत आहे बाया
बरं बरं देते पाठवून आली तर द्यावा तिला एवढे फुल.
आता हे काय?
अहो ती आई का फुल द्या ती तुमच्या लय फिदा आहे येते मी.
काय जाय याय, काय पिंडा नाही आहे बापाची चेष्टा करते आहे रे पोर
मामा मामा ओ मामा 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 मा मा- मामा
काय काय हो जावई
इथे होय
हा काय झालं?
ते घरी गेलं तर कुलूप दिसलं मला वाटलं कुठे गेले काय म्हणलं वावरात बघा हाका मारून
नाही मी सकाळचं रानातच येईल ना हे पाना रानात किती गबळ झालंय सगळे आमराई हे पपईची जा एकसरी लावेल इकडं तिकडं.
कायम तुम्ही हे पपाईच्या झाडापाशीच असता काय होय नुसतं पपाया पपाया
अहो जर पपईचं राखण जर नाही केलं तर कोणी येईल आणि कोणी तोडून नेत मग आज मला मागायचे कलम आणून लावेल मग नर्सरीमध्ये बी रोपटं गेले ते
हा होय हम्म, हम्म, हम्म. आणि ती ही नाही दिसली मला अर्चना
कोण? अहो हा ते अर्चना ते कार्यक्रमाला गेले ना
कशाला पाठवायची इकडे तिकडे तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही
ती अहो तिची मैत्रीण आहे ना तिला पाहुणे यायचे पाहायला जावाई मग ती मला म्हणा दादा अं, रुप अं, रुपिका चालली म्हणे मी हा मग तिच्या काय गेली ती आता हा.
हा का कसं आहे आजकालचा जमाना चांगला नाही आता पोरगी कशी लग्नाला आलेली आहे ना मग इकडे तिकडे नाही पाठवता तुम्हाला एवढं बी कळत नाही का कुठं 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 लक्ष द्यायचं मी
अहो जावाई तुमच्यापर्यंत नाही आल्या त्या गोष्टी माई पोर मा माला ऐकती मा शब्दाच्या पुढं नाही आहे. हा
मग आता माझं बी काय कर्तव्य आहे का नाही काय केलं तर मी दाजीच आहे ना
नाही तुम्ही नाही नाही, तुम्ही लक्ष राहू द्या असलं व्यवस्थित संबंध बघा तुम्ही पोरगा हा
कशाला पोरग पोरण बिर बघायचे
मग?
मग पोरं पाहिजे का मग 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 काय करायचं
कशाला नाही द्यायची इकडे तिकडे कशाला उगा काय असते आजकालचे जमाने कसे आहेत?
नाही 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 आपण आहे ना नातेवाईकाचा संबंध करू
बरं मी काय म्हणतो मामा बघा पोरग बिरग बघण्यापेक्षा एक काम करा बघा आसपास दिसत असेल तुम्हाला इथंच
हा हा. हा. बरं मी काय म्हणतो का हो? तुम्ही आले मग महापुरीला काय नाही आणलं
अन, तुमची पोरीला होय ते नाही जरा मला काम होतं मग आता इथंच आहे तिकडे का ते खालच्या वाडीला नाही का तिथं जरा काम आहे माझं चार दिवस तिथलं काम जाईन म्हणलं चार दिवस राहावा इथंच
हा? हा. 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 कुठं
इथं तुमच्या पैसे
नाही हो इकडे काय आहे आता तुमची तुमच्या बायकोजवळ तुमच्या घरी राहा का सासरवाडीला सारखं असं कुठं येत असतंय का हा?
ते येणं जाणं परवडत नाही ना मग एवढं असते का आपल्याला ते
का बरं येणार जाणार परवडत नाही मग एक करा महापुरीला घेऊन या चार सोडून आठ दिवस राहा
कशाला ते मग करायचा ते घरी वायते का मग इथं बी वायते करून घेऊ का
नाही जवळ काय माहिती का महापुरीला शाळेत वगैरे इकडे तिकडे जावं लागत मग ती कशी घरी राहिली तर स्वयंपाक पाणी करेल तुम्हाला स्वयंपाक करेल मला स्वयंपाक करून खाऊ घालील अहो करते पण तिला सकाळचं कॉलेज ते राहत
मग अर्चनाला जमत नाही हो स्वयंपाक. मग मी मी सोडून येत जाईन ना तिला
अहो तुम्ही सकाळी सोडशाल पण स्वयंपाक केव्हा करायचा मग
मग आल्यावर नाही तर आम्ही बाहेरून खाऊन येत जाऊ तुम्ही तुमचं बघा
पा- कोण?
अं, मग नाही आम्ही म्हणजे आता नेल्यावर मी बाहेर तिला चारीन आणीन ना
नाही नाही बाहेर तिथे खात नाही काहीच येडपान करू नका ते तुम्ही जा महापुरीला वाटलं येताना घेऊन या चार आठ दिवस राहा आणि तुमचं काम आवरा का तुम्ही जा तुमच्या तुमच्या घरी निघून
अहो, असं जावायला हाकली ते का कोणी राहू दे की मग चार दिवस राहतो ना, राहू दे ना
अहो जावाई मा मा काय डोक्याला ताण आहे तुम्ही काय येडपणा करताय हा?
अहो राहतो ना मामा चार दिवस अहो मामा अहो चार दिवस.
जावाई बाय पाय नका पडू ऐका नाही ऐक अहो, मी एक मी एक मी काय म्हणतो ऐका मी ना महापुरीला फोन करतो एक मिनिट पा जावा इकडे आले बा याने अचानक वाडीला कुठं काम घेतलं का खालच्या वाडीला
अहो, चार दिवस राहते फक्त चार दिवस हा. का का- कशाला फोन लावता आ- अहो, नाही. खालचे पण मी म्हणतो तिला कशाला ती कामात असते इकडे ती कशाला फोन लावतो उगाच पर्सनल काम होतं माझं
नाही नाही विचार विचार हॅलो अश्विनी अगं पाहुण्याने इकडे काम गेले का खालच्या वाडीला हा ते माहिती का इकडंच येऊन जाऊन करील म्हणा आणि तिकडे एवढं लांब जाऊन यायला नाही परवडत काम नाही गेल का पण आता ते माझ्याजवळच उभे आहे. आणि ते सारखे डोकं खाऊ राहिले मावाले तरी मी त्याला म्हटलं महापुरीला काही नाही आणलं तुम्ही आणि ते आता म्हणा फोन नका लावू फोन नका लावू म्हणजे असं पाहुणं पाहिलं का हा? का हो? का खोटं बोलले बरं
मग ते ते कशाला तिला सांगायचं आहे का मामा माझं जरा पर्सनल काम होतं माझ्या स्वतःच काम होतं तिला माहित नव्हतं मी
अहो, मग तुम्ही तुम्ही आता महापुरीशी खोटं बोलत आहे हा? अहो तिलाच राहायचं आपल्या आपल्या घरी महापुरीला काही कामधंदा करू लागायचा मदत करू लागायची ते त्याच्या सोडून उठसट सासरवाडी सासरवाडी काय येड सासरवाडीला हा?
ब- म- ग- मी अं, तुम्ही आहे ना
अहो मी आहे सासरा पण आता सासरा जवळ येऊ काय तुमचं काय होणार आहे नाही तुम्हाला पैसा प- लागत नाही काही लागत तुम्हाला मग काय येऊन काय करता इकडं नाही तुम्ही येऊन काही कामाची इकडं नाही काय बा सासरा काही मदत करावं कामाची का काही हा
आम- आता मग बा- बा- आता जावंय मी आता पाहिला बी न दुसरं बी
मग आम्ही तुम्हाला जावानेच सांभाळून राहिलो ना आणि मग
हा मग मग नाही यावा का?
नाही नाही तुम्ही काय करा माहिती का तुम्ही जा बरं आता सारखे सारखे येत जाऊ नका राहू भाऊ. हा.
आपण ते ते कसं मेवणी बाई तिला करमत नसन एकटे.
अहो आले वर्षा दोन वर्षातून मग माणसाला आपुलकी राहते का जावई आला मग त्याचा उटकार बहिष्कार करतो माणूस हा बरोबर आहे की नाही आणि तुम्ही चार दिवसात झाले का आठ दिवसाला चालले कुठं म्हणा सासरवाडीला हा
हा अन मग ते आपलं अर्चनासाठी ते आपलं तु तुमच्यासाठी
हा, काय? मग आता अर्चना काय लहान पोर आहे का हा तिचा बाप आहे ना बा भक्कम तिच्यावर लक्ष द्यायला आणि मग जा बरं तुम्ही आता तुम्ही अजिबात थांबू नका आणि येऊ नका परत इकडं नाही अजून नाही नाही, तुम्ही आता आहे ना डायरेक्ट निघा बरं घरी अश्विनी डायरेक्ट म्हणली लगेच त्याला प- काढून जा म्हणा तिकडून थांबू नका देऊ म्हणा चल निघा
हा हा जेवण नाही केलं का जेवून गेलो असतं अन ते अर्चना येऊस तर थांबलो असतं
निघा म्हटलं तुम्हाला एकदा
थांबलो असतो अर्चना
निघा याला काय जावं भाऊ लय अवघड जावं भेटलं मला एक तर पहिलीच पोर देऊन मी म- आ, पस्तावलोय त्या पोरीचं झालंय वाटोळी एक तर हा राव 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 सासुराला येतोय मामा मामा करतोय हा? आणि आता मा बोलताना असं बोलतो अर्चना कुठे गेली आणि अर्चना काय पाहत्या का नाही अरे भाऊ अरे मला सगळं कळत आहे तू काल येतोय मी काय एवढा येडा आहे का का उन्हानं म्हातारा झालोय मी हा बर पाहतो तू का आता म्हणजे तो म्हणतो समान पा काला कुठं पाहत्या मी आहे मी आहे ना ते म्हणलं तुला एक सांभाळता येणार तू दुसरी लगेच बर पाहतो आता येऊ दे मा मोठ्या पुरीला मग सांगतो तो ना.
अरे जावायला काही किंमत असते का नाही हा जावा आलाय घरी त्याला मान सन्मान द्यावा काहीतरी द्यावा त्या बसा उठा म्हणावा चहा पाणी आ, पाणी सगळं नाही विचारलं एवढा हलकट मामा असेल मला माहित नव्हतं पण काय करावा इकडे आल्याशिवाय तर करमत नाही कारण मेहुणीवर लय जीव जाडलाय ना माझा माझ्या बायकोच्या अगोदर हिला दाखवली असते ना हिच्या संगच लग्न केलं असतं. आता काय करा ते मामा इथं थांबून देत नाही मला काय लय आता चार दिवसाला ना आठ दिवसाला म्हणतो काय करावा ती तुला आवडती तिच्या संग तर लग्न करायचंय मला आयडिया हा असंच करावं लागेल म्हणजे बरोबर माझा कार्यक्रम होईल सगळ्या गोष्टी मग मग दोन जावई नाही एकच जावई दोन बायका
बाई या गावात काय सातू झालेत पावसानं सर्व हे गावात काळ गहू पडलं. आता ह्यांना येऊ दे गावात एक पोतच आणायला होते गव्हाच. ए काय वास यायला.
बायको अय, अश्विनी चल लवकर जायचं आपल्याला
गप बसा कशाला गेलता तिकडं माया बापाकड?
अ, अ, ते तिकडे काम होतं थोडं म्हणून अ, म्हणलं जात जाता चक्कर मारा
कशाच काम होतं?
अगं ते होतं मा- माझ्या मित्राकडे गेलतो पण तुला जे फोन आलता का आणि तुझा फोन कट झाला बघ तुला फोन लावला मामा माझ्या संग बोलणार की तेवढ्याच मामाला लय जोरात अटॅक आला.
गप बसा कशाला जाता माझ्या बापाला ताप द्यायला व सारखं दहा दहा वेळेस? तुम्हाला मला माहितीये तुमची खोड. काय? कशाला जाता कशाला नाही?
अगं
कुठं काम होतं तुम्हाला चार दिवस तिकडं?
अगं तो माझा मित्र नाही का बंडू, आणि त्याच्या त्याच्या घरी गेलतो, त्याचं जरा काम होतं आणि मग म्हणलं
ते बंडून संडून साव द्या, ही गहू बघा किती खराब झाले, संध्याकाळी खादी लागणार नाही का?
अगं मस्त खाऊ अगं माणसं असले तर खाता येईन ना.
हा मग माणसं नाही तर का आपण जनावर आहे जनावराला घालायचंय का?
अगं काय झालंय तुला माहिती का?
काय झालंय?
हा तू तो तुझ्या बापून तुला फोन केलता, फोन ठेवला ठेवला तुझ्या बापाला अटॅक आला माहिती का?
हा काय बोलताय?
आणि मग तसंच पडलं होतं खाली माहिती का मला, मा जावे बापू मा पुरीला म- मला दाखवा शेवट तरी दाखवा, मी हाय तसंच पळत आलो माहिती इकडं.
आटेक आला? खरंच म्हणताय अटेक आला?
अगं खरंच ना, ती म्हणत होती, जावे बापू माझी अश्विनी माझी मोठी पोरगी माझ्या तोंड दाखवा.
अहो असं नका बोलू काय नाही होणार दादाला
अगं मला तर चांगलं म्हणलं मामा तुम्ही थांबा म्हणलं मी असं गेलो ना असं घेऊन येतो म्हणलं तुमच्या पोरीला आ- आता काय करायचं
आता काय करायचं अ, ऐका ना. मग तुम्ही दवाखान्यात घेऊन जायचं माझ्याकडे म- मला
अगं मी मस्त दवाखान्यात मामाला उचलायला मामाला जाऊ बापू ते राहू दे पहिलं माझ्या पोरीला जाऊन घेऊन ये.
मला फोन करायचा ना मी आले असते की हो.
अ, कशाला फोन करायचं तू घाबरली असती म्हणून म्हणलं.
आ- आता कसं हो, काय करायचं?
अगं जावं लागेल तुझ्या बापाकडे आता.
अ, जावं लागल.
आणि लगेच चल तू कशाला काही हे राहू दे गहू बिहू काय राहू दे कोंबड्याने खाल्लं तर खाऊ दे अगं चल लवकर
म्हणजे बरं हा. आता कसं करायचं तुम्ही थांबायचं होतं ना तिथं हो, कशाला यायचं अरे देवा.
अहो, का- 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 अयो कोणी दवाखान्यात बी नेलं काय
दादा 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 कसं करू दादा दादा मला दादा दादा दा-
हा. काय I, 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 I. काय झालं तुला? का ग एवढं कागद आली?
दादा काय झालं काय ग एवढी काय ओरडू राहिली?
काय माहिती डायरेक्ट कागद आली जोरात. काय झालं?
नाही
कुठे
हा
तिला लय आठवण येत होती तुमची.
दादा का- मला मला एकदा तर सांगायचं ना कसं गोळ्या
काय काय काय- काय अगं, ते डॉक्टर म्हणले ते सांगा. काय नाही मामा हे काय झालं माहिती का मी घरी गेलो आणि रडायला लागली, मला लय माझ्या दादाची आठवण येते, माझ्या लय दादाची आठवण येते, म्हणलं चल बाई तुला एकदा घेऊन
हा. हा. मग तुम्हाला बोललो तरी मी जावई का महापूरला घेऊन येत जा म्हणून.
हे काय आणलं ना
दादा मला तुमच्या शेवट कोण नाही हो, या माणसाचा काय भरोसा नाही.
अगं ताई मग दादा गेल्यासारखी काय ओरडत होती?
नाही तसं नाही, मग तिला स्वप्न पडलं होतं रात्री रात्री स्वप्न काय पडलं?
स्वप्न
काय?
ती म्हणली की मी अशी झोपेत होते आणि झोपेत झोपेतच अं, माझ्या बापाला अटॅक आला म्हणे आणि मला ते बघायला जावं लागल.
हा.
खरंच व मग खरंच आलता मला वाटलं माझ
खरंच अश्विनी
असं वाईट चितत नको जाऊ दादा बद्दल एकच बाप आहे आपल्याला
मला पाटाचं स्वप्न पडलं होतं
हा
हा ना?
आणि ते म्हणते ते पाटच खरं होतं
हा हा.
हा?
पण नाही झालं नाही झालं नाही तसं काय नाही आता बरं वाटतंय ना
अहो जावई काय झालं हा.
बाय दादा आम्ही तुम्ही तुमची सेवा करायला राहते, तुम्हाला कशाची कमी पडू देत नाही, तसं राहते मी वाटलंच तर.
हा राहू द्या, म्हणजे ती आणि मी काय महिनाभर आम्ही इथंच राहू.
काय राहते अश्विनी?
महिनाभर नाही, सहा महिने राहू.
हा हा
अगं अश्विनी मला काय दाड पडली, मी आता शेतातून काम करून आलो आणि थोडस ऊन झालं म्हणून झोपलो होतो मी. हा? आणि तू अशी रडत आली हा?
तर मी हा मग तुम्हाला सकाळच्या गत अटेक आला असता तर मी कोणाच्या तोंडाकडे बघायचो
का त्या ठिकाणी आला मला काय झाला रोग हा मला खडकाव आपटल्या बेव नाही.
हे तर म्हणलं अटेक आलाय.
नाव जावई
आठ एक नाही म्हणलो मी अगं आठ एकर घ्यायचं म्हणलं आणि ते तुझं काय नावाचं ते बघायचं ते म्हणलं मी बस मी कशाला म्हणून मामाला अटॅक आलाय म्हणून
मग? बस करा तुमची नाटक मला माहितीये कळलं दादा मी घाव सोडून तिथं आली अख्खं पोत वतलंय घावाचं आणि हा माणूस म्हणला अटॅक आला तुझ्या बापाला चल चल लवकर आणि काय कशासाठी कशासाठी खोटं बोला कुठे
आणि मी तुम्हाला क-
नाही नाही.
अटॅक कशासाठी खोटं बोलला
मामा आता मामा तुम्ही नव्हते म्हणले का मला तुम्ही काय म्हणले येताना पुरीला घेऊन ये म्हणून मग आता माझ्या काय चुकलं का
म्हणजे तुम्ही गेले आणि लगेच पुरले घेऊन आले म्हणजे पोरायचं तिकडे कोणी पाहायला नाही तुम्ही लगेच उठले बायकोला आणि घेऊन पळायला लगेच
मग तशी नाही पण मी काय म्हणतो आता मामा तसं बी तिला घरी करमत नाही आ, सारखी मला हिची आठवण येते ते
कोणाची
को-
ते हिला हिची आठवण येते अम, अम, येते म्हण ना.
को- कोण म्हणलं मला हिची आठवण येते कोण म्हणलं कोण म्हणलं मला येते का तुम्हाला येते तुमचं चाळ मला कळालंय की अर्चनाचं लग्न झालं शेवटी आम्ही आता इथं पावन नाही टाकणार
कशाला लग्न झाल्याशिवाय मग मी काय म्हणतो मामा ऐका आता स्पष्ट बोलतो इकडे तिकडे पुरेल काय देऊ नका अहो, आजकालचा जमाना कसा आहे हा कोण कसं आहे आपल्याला माहिती आहे का मग मी काय म्हणतो माझ्या संगच लग्न लावून द्या.
आ?
काय
काय म्हणला तुम्ही?
जावई
काय म्हणला तुमच्यासोबत लग्न तुमच्यासोबत
बोलताना बोलताना थोडं व्यवस्थित बोला जा हा
एकीच वाटोळ केलं ते कमी आहे का
आपण आपण मी काय चुकीचं बोललो
तुमच्यासोबत
बघ ते माय बी ठरेल ना कोणाला द्यायची काय करायची हा
हा? आणि तुम्ही कोण ठरवणार आहे तिचं लग्न को- कुठं ठरवायचं म्हणजे?
आ
मग तुम्ही त्याच्या बाप तिच्या बाप आहे का हा?
मग मी जा दाजी नाही का मी तिचा मग
मग असेल दाजी हा
बाप महत्वाचा आहे
आ, तू माझ्या संग लग्न कर का
आय डोक्या पडलाय का काय
हो
मग तुम्हाला मग आज ही काय दाखवायची हिला दाखवता नाही आलं का
I I
म्हणजे मो- मोठे ठेवायचे लाईट दाखवायची का
मग
तो मी लहान होते
हा?
हा, मग मग उठू तर थांबलो असतो ना
हा मग
बाबा
दादा ह्या अर्चनाचं कुठं तर
तरी मला आहे ना या पाहुण्याचा डाऊट यायचा अगोदर आला का अर्चना कुठे गेली विचारायचं मग हा महिन्यातून चार दहा वेळेस तिथे येतोय काय करायचं सांग हा
नाही नाही यावा का मग नाही यावा का
अ, आवाज खाली करून बोला माझ्या बापाशी बोलताय
बरं काय काम राहत नाही नाही तुमचं काय काम राहत सांगा सासरवाडीला हा?
मग राहतो जर
बायकोला खोटं नाटं सांगायचं घरी आणि निघायचं सासरवाडीला आहे ना
मग काय काय मान सन्मान नसतो का जावायचं का अधिकार नाही का सासरोडे यायचा
अहो वर्षा दोन वर्ष जावई आला ना त्याला मान सन्मान राहतो हा एवढ काय हा?
काय म, लाज नसल्या का काय पोरांना
त्याला कुत्र्यावानी किंमत राहत नाही हा
पण मी काय म्हणतो अं, आता मग तुम्ही काय वाईट आहे का
आता ग
अहो तुम्ही काय चांगली पण या- याच्या पाय तोंड आपली चव जाते ना सुटूपुटे येणं सुटूपुटे येणं जाणं
कशा पायी
आणि
मग एकदा माझं लग्न झालं मी काय आले येतोय
हा का अहो हीच व्यवस्थित वागवा हीच देऊ पस्तावा झाला मला
तुम्ही आता उठा इथनं चला पटकन घरी आणि इथनं परत ना इकडे तोंड बघायचं नाही बस करा चला घरी घरी चला घरी चला दादा
आता काय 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 झालं आता कशाला घरी
अश्विनी तू याला काय कमी देते का खाय प्यायला हा या पाहुण्याला हा?
घातलीच चव माझी घातलीच
पण मी काय म्हणतो मामा करीन ते करीन संगत लग्न करीन नाही तर हिला बी इथंच ठेवा
हा. तेव्हा पाहुणे तुम्ही अजूनही नीट राहा, व्यवस्थित करीत हा मा डोकं फिरून देऊ नका परत हा.
हा.
दाजी आणि मी काय एवढी अं, हलक्या मनाची नाही का माझ्या बहिणीचं वाटोळ करीन काय बी नका बोलत जरा चांगलं बोलत जा.
चला ठीक आहे हा नाही धरायला लावू
निघा म्हणजे मग तुम्ही लग्न लावून नाही देणार का मग हिला बी ठेवा इथंच.
हा, राहते मी इथं जावा.
हा राहू दे जा. जा.
नाही तुमची पण गरज मला निघा.
दिली महापुराला कोणी करेल हा दुसरा
जावा हा मी करल जा
खरं जाऊ काय मी खरं जाई ना
खरंच जावा
जा ना बा तुम्हाला कोणा आमंत्रण दिलं का या? या म्हणून हा जाय
मी खरं जाई ना मामा मी खरं जाईन
अच्छा
जावा
अहो, धमक्या काय दादा जा ना मग
मग दम देतो काय
मी खरंच जाईन
हा जा निघा रस्ता मोकळा आहे.
जावे तुम्ही निघायच्या का ए बा दाढी उपली हा?
मी खरं जाईन ना
हा
जावा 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 मी तसं ना वाईट लागलं
अशी नाही मी खरं जाईन अर्चना मी खरं जाईन
जा रस्ता मोकळा
अहो जा
तुम्हाला परत असं जावं भेटायचं नाही खरंच जाईन ना मी
ए. जाता का तुम्ही आता हात उचलायला लावू नका हा.
तुला नवरा भेटायचं नाही मी खरं जाईन
गेला नवरा बिवरा जगात बायकोची काय जाय का नवऱ्याला मेहुणीच्या मांग लागले जायचं निघ मान
मामा मी खरंच आहे ना
अरे जाय एक
दादा होते या कॉल पुढे जाते न परत खरं जाईन खरं जाईन काय लावलंय
मी खरंच गेलो परत यायचो नाही मामा
आण का काटे काटे आण मला पाव दे नाही तो बे बेल्ट आण
तुम्ही आता माझ्या बापाचा मार खायच्या आधी निघा इथनं जा निघा.
बेल्ट आण बरं मला पाव थांब हा काय माहिती बोला हा बोल बोला बोला तुम्ही पण बो- बोला पण हा?
अब बा- का- कशाला पट्टे पुट्टे आणि तर तुम्ही आणायला मग जावायला एवढं काय?
नाही नाही बोला तुम्ही हा?
अहो मग मी काय चुकलं मामा चुकलं.
चुकलं
माणूस मध्ये जा मात्र निघत ते राव राव तेच तेच गाणं लावलंय हा?
बायकोला घेऊन जातो ना माझ्या.
नाही नाही मी नाही येत आता नाही यायचं.
बरं आता बरं.
तुम्ही उद्या पण तसंच येणार आज अटक आणलं उद्या माझ्या बापाला
मा मामा शपथ मामा शपथ मी आता परत अर्चनाचं नाव काढणारच नाही चला आपण घरी जाऊ.
म्हणजे बरंच मला मारायला निघाले का काय
आयो!
अयो
ए, हा?
ऐका ते हे असंच चावटपणा
अहो चुकून आला होता
हात कोणा धरला होता
करणार आहे
अ, मला वाटलं माझ्या बायकोच आहे नाही चुकलं मामा माफ कर मग हिला बी पाठवा.
अश्विनी जाय बाई व्यवस्थित वर्षा या दिवाळीला त्या दिवाळीला जाय तू हा हम्म.
नाही नाही ताई तू काय कर जोर माझं लग्न होत नाही तर येऊच नको
हा कारण आणि जेव्हा हे पाहुणं जर चुकून आलं तर तुला मी लगेच फोन करेल डायरेक्ट घरी त्याचं काम काढ मग हा आणि जाय जा पूजा रडू नको.
ऐकलं का यायचं नाही नाही हम्म. जाते दादा जाते अर्चना नाही खरंच मी आता इकडं घराचं तोंड नाही बघायचं.
रडू नको मी फोन करतो तुला जाय
दादा हो, असं काय होतं आईच्या नशिबात घातलं तुम्ही
आता काय सांग रे तर लोकांनी दाखवला संबंध तो आता आपण का त्याच्या घरी का पाय वापरायला गेलो काय तिकडं महिना दोन महिने राहून पाहिजे
ते पा ना मी काय एवढं चांगलं समजा त्यांना तिथं माझ्या डोळे ठेवून होत
हा ते काय पाहुणं मला बेकारच वाटलं अहो मग तू नव्हती तू अं, नाही का रुपीच्या पाहुणे आले ते पाहायला मला म्हण तू सांगून गेली आणि मी बसलो त्या केळीच्या झाडा का तिकडे पपाई झाडा का पाहत तेवढं ते पा पाहुणे आलं ना गागत हो मामा हो मामा हो मामा पहिले म्हणलं कोण गागत आहे?
हा
मग पाहतो ते म्हणलं जावं का हो अहो म्हणून घरी गेलो कुलूप लावलं होतं
लय छत्तीस नखराचं निघाली हे
यायला म्हणलं असं कुठे गागणं राहते काय सारे लोक ऐकत आहे पाहते इकडून तिकडून हा?
नाही तर काय म्हणजे पोरीने इज्जत नाही घालवली तर जावई घालू राहिला
पण काय यायचंच काही काम नाही ना हा
जाऊ द्या त्या त्या रुपीचं जमलं लग्न हा चांगलंय नवरदेव बी चांगलाय
चांगलं आहे पाहणं बरं पोरगा चांगला आहे. अरे बरं बरं तुला असाच पोरगा पाहतो तो एकदा जमून अन लगेच लग्न लावून देतो म्हणजे हे पाहुणे राव राव डोक्यातून त्या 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 अश्विनीला लय त्रास होत असेल काय सांगते हा बेनी चर्चा येतं निघून पहिल्याच सासू वाढली फार चव घालवली
हा हा चालेल त्या ताईच्या डोक्याचा ता बरं चला हा, चला तिन्ही ना तिच्या आहेत अहो जाऊ द्या जिलेबी खाऊ घालते मी चला हा.
आणली का आता अरे.